Eighty nine Marathi या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवास स्वागत करतो. मित्र हो, आज आपण आलो आहे अ, सोलापूर बाजार समितीमध्ये. आज बारा एप्रिल अ, शनिवार, बंद बाजार. आज आवक आहे दोनशे पंचावन्न गाड्याची. मित्र हो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोलापूर बाजार समितीमधील आजचे बाजार लिलाव पाहूया.
वो दिख रहा था सो हाँ, सात सौ सत्तर, आठ सौ, सवा आठ, साढ़े आठ, साढ़े आठ, पौने नौ, पौने नौ, नौ सौ, नौ सौ देने, नौ सौ हिसाब, हाँ नौ सौ नौ सौ साढ़े छह सौ किसके बाटू? हाँ साढ़े छह सौ में
साडेछे गोल्टी आहे.
छह सौ, नौ सौ. अरे वो नौ सौ जाता है, ये नौ सौ. अरे डिमांड उसको बाबा.
मोठ्या कांड्यापेक्षा मीडियमला डिमांड आहे.
नौ सौ, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह,
वाळला आहे, फ्रेश आहे, चांगला आहे.
साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह, क्वालिटी माल है, साढ़े ग्यारह, पौने बारह, बारह सौ, बारह सौ रुपये.
बाराशेने गेलेलं आहे, बाराशे रुपयाने गेलेलं आहे. मस्त आहे एकदम, सिंगल पत्ती आहे, माल एकदम वाळलेला आहे.
सव्वा बारह सौ शिराज माल अच्छा है. सव्वा बारह सौ रुपये माल क्वालिटी. सव्वा बारह सौ रुपये, सव्वा बारह सौ रुपये, सव्वा बारह सौ, सव्वा बारह सौ रुपये. क्वालिटी माल वो बारह सौ, सव्वा बारह सौ रुपये.
सव्वा बारा, साडेबाराशे,
साढ़े बारह
साडेबारा. मीडियम आहे, एकदम वाळलेला आहे.
साढ़े बारह सौ रुपये, साढ़े बारह सौ रुपये, साढ़े बारह सौ रुपये,
नहीं सेटा
साढ़े बारह सिराज, साढ़े बारह सौ रुपये, साढ़े बारह सौ रुपये माल रे सिराज, साढ़े बारह सौ रुपये, साढ़े बारह सौ रुपये, साढ़े बारह सौ रुपये.
मीडियम आहे, साडेबाराशे रुपये रेट चालू आहे. व्यापारी प्रयत्न करत आहे जास्तीचा माल विकण्यासाठी.
आठशे पंच्याहत्तर, आठ सौ पंच्याहत्तर, नौ सौ, नौ सौ दस, नौ सौ पच्चीस, नौ सौ तीस.
पाँच सौ, छह सौ रुपये, छह सौ पचहत्तर रुपये, आठ सौ, आठ सौ, नौ सौ रुपये, नौ सौ पच्चीस, नौ सौ पचास, पचहत्तर, एक हजार, एक हजार रुपये दो दो सौ, दो सौ। माल है कौन सा माल है? नौ सौ दस, नौ सौ बीस, नौ
ए बयास बाटली हो या बाटली का उसमें पकड़ी में
नौ सौ बीस, नौ सौ बीस, नौ सौ बीस, हाँ? ग्यारह सौ, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ, ग्यारह सौ रुपये एम एम एस, सौ पच्चीस, ग्यारह सौ पन्नास करो एम एस, पन्नास, एक हजार पन्नास।
शेतकरी मित्र, हा एकदम वाळलेला जुन्यासारखा माल आहे, तेराशे रुपयाने गेलेला आहे. शेतकरी मित्र, हा आणखी एक नंबर आहे, साडे तेराशे रुपये रेट या कांद्याला मिळालेला आहे, साडे तेराशे. एक नंबर आहे.
बारह सौ रुपये, वो कौन माल है? बारह सौ, बारह सौ रुपये नहीं।
बाराशे टाका. शेतकरी मित्र, आज आपल्यासोबत अ, ममदापूर अ, तालुका बार्शी, जिल्हा Solapur येथील शेतकरी महेश जगताप आहेत. आज आपण अ, त्यांच्याशी बातचीत करूया. अ, नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार.
आज अ, Solapur बाजार समितीमध्ये किती माल आणला होता?
आज शहाण्णव कटे आहेत.
शहाण्णव कट्टे.
हा,
काय रेट भेटला मग आज एक नंबर कांद्याला आणि किती गोण्या होत्या?
शहाण्णव कटे बाराशे रुपये.
बाराशे रुपये रेट भेटला.
शहाण्णव कटे आणले होते, बाराशे रुपये एक नंबरला भेटला.
एक नंबरला बाराशे.
आता काय रेट ना काय रेटच आहेत तसे.
दोन नंबरला काय भेटला?
साडे अकराशे रुपये.
दोन नंबरला साडे अकराशे.
हा, आणि तीन नंबर अकराशे साठ.
आणि तीन नंबरला अकराशे साठ.
हा,
चार नंबरला
साडेसातशे.
साडेसातशे. किती एकूण प्रकारच्या निवडी केल्या होत्या?
चार.
चार.
हम्म.
<clears throat> यावर्षी उन्हाळी कांदा तुम्ही किती एकर केलाय?
उन्हाळी कांदा तो तीन एकर आहे.
तीन एकर.
हा, या
अं, म्हणजे लागण साधारण कधी कधी केलेली होती?
आता हे डिसेंबर मध्ये केलते हो. अं, हे पहिलं गारव्याचा कांदा, पहिला पावसाळी कांदा काढून ही कांदा केलता.
बर, म्हणजे त्या कांद्याच्या रानातच कांदा केला होता.
हम्म. कांदा केला.
मग त्याच्यामुळं काय ॲव्हरेज वगैरे कमी निघतं का कांद्या रानात का कांदा केल्यामुळं?
आवरेज कमी निघतंय. हो, आता हे चौदा गुंठ्यात शहाण्णव कटे निघाले, म्हणजे शहाण्णव कटे.
चौदा गुंठ्यामध्ये. हां, आपला हा वाण कुठला आहे म्हणला व्हिडिओमध्ये दाखवलेला?
हे फुरसुंगी.
फुरसुंगी.
हा, मागच्या वेळेस तुम्हाला म्हणलं होतं की फुरसुंगी आमच्याकडं रब्बीचा कांदा फुरसुंगी असतो.
हां, ह्याला काय डबल पत्ती आहे का याला?
हा, डबल पत्ते.
बर.
हम्म.
अं, म्हणजे या कांद्याचं काय वैशिष्ट्य आहे?
आता बघा मार्केटला तुम्हाला दिसतंय की हजार अकराशे रुपये सरासरी गेले तरी बाकीचे, तर आमचा फुरसुंगी कांदा असा एक शंभर दोनशे रुपयानं डबल पत्ते असल्यामुळं कलर वेगळा दिसतो त्याचा.
हां हां
हा, टिकाऊ कांदा.
हां.
हम्म.
तुमचा मोबाईल नंबर किती? मोबाईल नंबर
आठशे सहासष्ट आठशे चव्वेचाळीस शहात्तर सत्तावीस.
म्हणजे तिकडे हा झालेलीच आहे, पण पुन्हा एकदा आज तुम्ही भेटला म्हणून फिरसे मुलाखत घेतोय.
ह्याच्या अगोदर आपली मुलाखत झाली की. हा. हम्म.
तर एकरी जी तुम्ही सांगितलं ॲव्हरेज साडेचारशे साडेचारशे पर्यंत निघताय, पण यावर्षी यावर्षी तुम्हाला तेवढं पडलंय ॲव्हरेज, म्हणजे आता या चालू सीझनला
हा, आता पेरलेल्याला हा हा एकरी निघते साडेचारशे, पण आता हो चारशे सत्याहत्तर काढलीत की एकरी.
चार एकरी.
हा
मग त्यामुळेच मोबाईल नंबर घेतला की शेतकरी तुम्हाला कॉल करतील किंवा तुमच्या प्लॉटवर येतील, त्याच्यासाठी खरं तर हा नंबर अपेक्षित असतोय.
हो,
तर
काल काढलेली बघा सोळा गुंठ्यात एकशे सत्त्याण्णव काढले.
सोळा गुंठ्यामध्ये
हा,
यावर्षी काय रोगराई आलती का काय कांद्यावर?
सुरुवातीपासून पहिल्यापासून रोगराईच आहे.
हा, काय आलं होतं, काय झालं होतं नेमकं कांद्यावर?
करपा, थ्रिप्स,
करप्याला काय घेतलं?
काय खरप्याला आपले हे औषध अँट्राकॉल, हम्म, भारी भारी औषध मारलेत आम्ही.
हा
खर्च लय झालो त्या मागातल्या सगळं.
हा हा. दुसरा अजून कुठला रोग आला होता?
थ्रिप्स
थ्रिप्सला काय घेतलं, कुठलं औषध फवारलं?
ह्याच बायो तीनशे तीन चांगली महागाचे महागाचे औषध मारले
हां हां.
फाशी घ्यायची वेळ आली, सरकार अनुदान
सरकार.
एकरी एकरी तुम्हाला काय म्हणजे खर्च किती आलाय?
खर्च एकरी लाख रुपये तरी झाला.
हा,
हिरो
हम्म.
मग आता हा जो दर भेटलेला आहे
दिसायला घाला, टोकरी काढा.
हा
बाराशे रुपयाचा, आठशे नऊशे, या दरामध्ये तुमचा उत्पादन खर्च निघतोय का यावर्षी?
नाही, आता आता परवडतच नाही.
हा,
हा, एकरी लाख दीड लाख रुपये लय झालं राहिलेत आता खर्च निघून,
एकरी तरी पण तुम्हाला एक लाख दीड लाख शिल्लक म्हणजे नफा राहतोय.
पण खर्च तेवढा होतोय ना एकरी.
हा,
ह्या रेटनं परवडत नाहीत आम्हाला कांदे. हे सरकारनं काय केलं, एक तारीख डिक्लेअर करून आवक बाजारात आता तीनशे साडेतीनशे गाडी आवक, लय झालं शंभर दीडशे रो गाडी आवक राहिली असते.
ह्या रेटनं. हां
हा राहुल, पण त्या हिशोबानं आता
हां हां.
येड्यात काढले सरकारनं,
सरकारने याड्यात काढले एक तारीख डिक्लेअर करून ते कुठं अनुदान हे निर्यात चालू करून आणि
उलट कम झालं.
निर्यातीवरील वीस टक्के शुल्क हटवलं आणि त्याचा
हटवलं आणि ते लोकांनी माल तटवले ना आता आणलेत.
म्हणजे इफेक्ट खरं तर उलटाच यायला लागलेला आहे.
निर्यातच्या अगोदर दोन हजार
सरकारच्या धोरणामुळेच भाव पडलेत.
हां हां.
हा,
बरं, आता मग
निर्यातच्या अगोदर दोन हजार बावीसशे रेट होता, उलट निर्यात चालू केलं.
निर्यात चालू झाल्यावर रेट कमी आला,
हां हां निर्यात शुल्क हटवल्यापासून म्हणजे बाजारामध्ये कांदा वाढला असं तुमचं म्हणणं आहे, परंतु उन्हाळी कांदा हा कोण पाणी कमी पडलं किंवा काय पावसामुळं ह्याच्यामुळं त्याच्यामुळं लोक मार्केटला आणतात, पटकन पैसे करून घ्यायचे असतात.
रेट कमी झाला, कमी झाला. हम्म. करून घ्यायचे.
हा हे बी एक कारण आहे असं वाटत नाही का?
हो आहे की, पण मग आठ दिवस एवढा आवक वाढण्याचं म्हणजे आठ दिवसापूर्वी तुम्ही एक तारखेच्या अगोदर आठ दिवस तारीख डिक्लेअर केली एक तारखेच्या नंतर, पण ज्या आठ दिवसाच्या पिरियडला जी माल येणार होता ती थांबला आणि एक तारखेच्या नंतर त्याची आवक बाजारात झाली ना.
म्हणजे आवक वाढण्याचं. हां
आणि एक तारखेच्या नंतर जे काढणार होते त्यांची बी आवक झाली, जिथं माल ठेवलेले त्यांची बी आवक झाली, मग दुप्पटच हा ठेवलेले ठेव ठेवलेली
हां भाव वाढेल म्हणून लोकांनी तयारी केली कांदा काढायची, मात्र सगळ्यांची निराशा झाली.
निराशा झाली.
तर मग आता सरकारनं आता नेमकं काय केलं पाहिजे?
सरकारनं आता कमीत कमी वीस रुपयाच्या तर पुन्हा मार्केट म्हणजे ठेवायला पाहिजे कांद्याला.
हां, पण आता ते मार्केट तर सध्या असं आहे काय, सरकारकडून आता मग काय तुम्हाला काय असं मिळा वाटतंय का?
हम्म
आता हमी भाव तर आणखी काय डिक्लेअर झालेलं नाही.
गेल्या वर्षी सारखं सरकारनं आता म्हणजे
प्रति क्विंटल कांद्याला का
प्रत्येक क्विंटल कांद्याला एका हजार रुपये म्हणजे अनुदान द्यावं, द्यायला पाहिजे, द्यायला पाहिजे नाही द्यावंच, कारण ह्या रेटनं आम्हाला कांदेच परवडत नाहीत ना आता.
अनुदान अनुदान द्यायला द्यायला पाहिजे. हां हां हम्म.
आता गेल्या
गेल्या याच्या अगोदर तुम्हाला कधी कांद्याला अनुदान भेटलं का?
कुठे गेल्या वर्षी ते आज दोन वर्षी त्यावेळेस आलं पण ते भेटलंच नाही आम्हाला.
हा, तर मग आता असा जर दर भेटत गेला तर मग कसं होणार शेतकऱ्यांचं?
हम्म फाशी घ्यायची वेळ येईल शेतकऱ्यावर काय
हा,
फाशीच घ्यायची राहुल.
तर आज आपण एटी नाईन सोबत कांद्याबद्दल माहिती दिली आणि केंद्र सरकार किंवा राज्य सरकारकडं तुम्ही अनुदानाची जी मागणी केलेली आहे ते लवकरात लवकर पूर्ण हो आणि निर्यातीला चालना या सरकारनं, केंद्र सरकारनं देऊन आगामी काळामध्ये शेतकऱ्याच्या कांद्याला रेट मिळो ही अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार. तर शेतकरी मित्र, आज सोलापूर बाजार समितीमध्ये काही वक्कल बाराशे तेराशे असे विकलेले आहेत. काही अपवाद वाळलेला खळखळीत कांदा हा बारा तेराशे रुपयाने गेलेला आहे. मात्र सरासरी कांदा हा हजार अकराशे असाच विकलेला आहे. मीडियम कांदा आठशे नऊशे रुपये, तर चिंगळी गोळी कांद्याचा रेट हा शंभर रुपयापासून ते बघून बघून चांगली जर गोलटी असेल तर आठशे नऊशे रुपयेपर्यंत आहे. तर मीडियम कांदा सुद्धा आठशे नऊशे ते साडेनऊशे असाच विक्री झालेला आहे. तर मित्रो, आज सकाळच्या सत्रामध्ये मी लाईव्ह व्हिडिओ दाखवलेला आहे, तो देखील आपण पहा. आज दुपारच्या सत्रामध्ये हा व्हिडिओ करून मी आपल्याला पाठवत आहे. तर मित्र हो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते नक्की कमेंट करा, शेअर करा. रजा घेतो. नमस्कार.